चांगल्या प्रकारे तिथं त्यांचं सुद्धा घरामध्ये चांगल्या प्रकारे आणि काहीतरी ढोंगीपणा करायचा, काहीतरी चुकीचं सांगायचं, आकडे फुगवायचे, काही इस्टिमेटच्या गप्पा मारायच्या आणि तरुणांना बेरोजगार नाही. सागर बाबांना माहिती आहे, सागर बाबांनी आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. निश्चितपणे प्रामाणिक काम करणाऱ्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची किंमत नसते. जो तिथं त्यांचा दरवाजा उघडेल, जो त्यांच्या चपल्या उचलेल, अशा लोकांना तिथं किंमत आहे. आणि भाऊंचा मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे. सपकाळवाडी गावचा हा व्यक्ती स्वाभिमानी आहे. सपकाळवाडी, सणसर, तावशी, उदमाळवाडी, घोलपवाडी, पवारवाडी, मानकरवाडी, कुरवली, जाम, तावशी या भागामधून भाऊंना प्रचंड असं मतदान मिळणार आहे. तरुणांमध्ये चांगल्या प्रकारची एकी झालेली आहे. आता काही नाही, काही जर झालं तर भाऊंना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा 200चा उमेदवार हा आपल्याला इंदापूरमध्ये पाठवायचा आहे. आणि या प्रकारे ते चुकीचे वलग्न करतात. मला थोडस वाईट वाटतं. आमच्या सपकाळवाडी गावामध्ये ताई पत्रक वाटली, साड्यांमध्ये पत्रक होतं, गावचा विकास केला, विकास केला. मी कॅल्क्युलेटर घेतला आणि ते बेरीज केली, तर त्याची बेरीज झाली 24 कोटी 90 लाख. आता 24 कोटी गावात आलेत का? गावात आलेत का 24 कोटी? अशा प्रकारे दिशाभूल करायची. त्यामध्ये एक असं वाक्य आहे, 27 घरकुल, सागर बाबा, 27 घरकुल ही सपकाळवाडीमध्ये आमदारांनी दिली. माझा एक प्रश्न आहे, जर आमदार घरकुल देत असेल तर गावचा सरपंच काय करतो, सदस्य काय करतात, ग्रामसेवक काय करतो? त्यामुळं गावाची आणि तरुणांची दिशाभूल झालेली आहे. सर्व तरुणांनी आता एकी केलेली आहे. आमच्या गावातील सर्वांची एकी झालेली आहे. तसेच वहिनीला सुद्धा रॅली आहे आणि पुढे जायचंय, म्हणून मी काय जास्त बोलणार नाही. जास्तीत जास्त मतदान देण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न राहील वहिनी साहेब. आणि आपले उमेदवार हे प्रचंड मताने निवडून आलेले आहेत. येणाऱ्या 23 तारखेचा गुलाल हा आपलाच आहे. आणि वहिनी साहेब, आपल्या माध्यमातून सुद्धा ओढा खोली करण्याचं काम झालेलं आहे. आमच्या पूर्व आणि पश्चिम भागामध्ये आपल्या शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून ओढा खोली करण्याचं काम झालेलं आहे. आमच्या या गावचं कुलदैवत ज्योतिबाचं मंदिर आहे आणि या ज्योतिबाच्या मंदिराच्या साठी सुद्धा आपल्याला आमच्या गावाच्या वतीनं उद्घाटनासाठी त्यावेळी सुद्धा वेळ दिला होता, पण आपल्याला वेळ अभावी या ठिकाणी येता आलं नाही. आणि शरई फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा आमच्या गावातले काही तरुण नोकरीला आहेत. तसेच बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सुद्धा गावातले 20-22 तरुण नोकरीला आहेत. पवार साहेबांनी आणि या भाऊंनी हा शाश्वत विकास केलेला आहे आणि विकास काय असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये भाऊंच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याचा विकास होईल अशा प्रकारची मी खात्री व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमच्या मार्गदर्शिका शरीर फाउंडेशनचे अध्यक्ष शर्मिला वहिनी साहेब पवार यांना विनंती आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आज आपण इथे सपकळवाडीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आधी मनापासून स्वागत करते आणि आभार देखील व्यक्त करते. सर्व सन्मान्य व्यासपीठ, मान्यवर, ग्रामस्थ, ज्येष्ठ आणि मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधूंनो, आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत हे मी तुम्हाला काही सांगायला नको. येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला आपले हर्षवर्धन भाऊ जे पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे, असे एक अतिशय जबाबदार व्यक्तिमत्व, एक कार्यक्षम नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी पवार साहेबांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ खरं तर आज आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत. आपल्याला जसं पवार साहेबांनी सांगितलं तसं आता हे सरकार बदलायचं आहे. वातावरण चांगलं आहे, परंतु आपण गहाळ राहून चालणार नाही. तेवढीच ताकद जेवढी तुम्ही गेले 4-6 महिने कष्ट घेताय, उरलेले आता 3-4 दिवसच राहिलेले आहेत. माझी विनंती राहील की प्रत्येकाने मेहनत घेऊन कष्ट करून आपल्याला हर्षवर्धन भाऊ निवडून तर येणारच आहेत, पण जास्तीत जास्त लीडनी, मतांनी आपल्याला त्यांना निवडून आणायचं आहे आणि ही जबाबदारी इथे जमलेल्या घराची आहे, प्रत्येक माझ्या महिला भगिनीची आहे.
बरेच प्रश्न आहेत, बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच समस्या आहेत. त्या सर्वांवरती आपल्याला जर तोडगा काढायचा असेल, मार्ग काढायचा असेल तर आपल्याला पवार साहेबांच्या विचाराचं सरकार इंदापूर तालुक्यामध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपल्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना सर्वांना आपल्याला ताकद देऊन निवडून आणायचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. येणाऱ्या 20 तारखेला हर्षवर्धन भाऊंचं नंबर 4 वरती बटन आहे, 4 नंबर वरती आहे. त्याच्या पुढचं जे चिन्ह आणि त्या चिन्हा पुढचं जे बटन आहे ते दाबून आपल्याला प्रचंड मतांनी हर्षवर्धन भाऊंना, जसा आमचा विनोद म्हणाला की पुन्हा एकदा विधानसभा गाजवण्यासाठी आपल्याला निवडून द्यायचं आहे. विनोद मला येऊन म्हणाला, वहिनी साहेब मी एकटाच उरलो होतो. म्हटलं हरकत नाही, तू एकटाच सह्याद्री आमच्यासाठी खूप आहे. गेले ते कावळे, राहिले ते मावळे. आमच्या इथे चंद्रकांत दादा बसले ते नाही हा, आमचे चंद्रकांत दादा चांगले येते, आमचा श्रीनिवास आहे, सगळेच आहेत आमचे, सगळेच म्हणजे हिंदूराव आहेत, सगळेच जण आपलेच आहेत सगळेजण. सागर तर होताच पहिल्या दिवसापासून, बेबीच्या देठापासून ओरडणारा एकमेव. आणि आमची छाया कुठे गेली? छाया आहे की हा. त्याच्यामुळे बघा काय असू शकतं आणि काय होऊ शकतं हा विचार करा. कधीही खचून जायचं नसतं, कारण आपल्या पाठीशी कोण आहे? पवार साहेब आहे. जर ते खचत नाहीत, ते थांबत नाहीत, ते कुठं त्यांना काय वाटत नाही, मग आपल्याला काय, त्यांच्याकडे बघून उलट आपण आपलं ते प्रेरणास्थान आहे, आपलं ते श्रद्धास्थान आहे. आणि आपण सर्वांनी एक अतिशय कार्यकर्ते म्हणून आज आपण कोणाचे कार्यकर्ते आहोत? पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आज महाराष्ट्राची आन बान आणि शान हे आपले पवार साहेब आहेत आणि आपल्याला अभिमान वाटतो की आपल्या या सर्व तालुक्यांमध्ये पवार साहेबांची प्रत्येक घरोघरी कौटुंबिक संबंध आहेत. आता मी अविनाश दादांच्या घरी देखील जाऊन आले, त्यांच्या कुटुंबाची पण आपल्याला मदत होतीये. इतर सर्व जे आपले मित्र असतील, परिवार असेल, या सर्वजण आपल्याला हर्षवर्धन भाऊंच्या मागे संपूर्ण ताकदीने उभे राहिलेले दिसतोय. आणि जसं मी मगाशी म्हणाले तसं वातावरण अतिशय चांगलं आहे.
फक्त इंदापूरमध्ये नव्हे तर बारामतीमध्ये देखील. आणि तुम्हाला सर्वांना विनंती करते की इंदापूर बारामतीमध्ये युगेंद्र दादा पवार, जे पवार साहेबांनी उमेदवारी दिलेले आहे, यांना देखील आपण आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, यांना सांगून त्यांची देखील विजयाची तुतारी आपण सर्वांनी बारामतीमध्ये देखील जोरदार वाजेल याची खबरदारी आपण सर्वांनी घेऊया. त्यासाठी आपण सर्वजण कष्ट घेतोय, मेहनत घेतोय. आणि पुन्हा एकदा मी सपकळवाडीला काय मी नवीन नाही आहे, याच्या आधी बऱ्याच वेळेला मी आलेली आहे. आपले फाउंडेशनच्या कामानिमित्त मी इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्याच वर्षांपासून येत आलेली आहे आणि यापुढे देखील येत राहीन हा विश्वास देखील मी तुम्हाला देते. आणि यापुढे आपल्या सर्वांच्या अडीअडचणी, समस्या ज्या काही असतील, हे हर्षवर्धन भाऊ असतील, आमच्या अंकिता आहेत, ह्या 100% तुमच्या कामात तुमची सेवा करण्यासाठी आणि तुमच्या अडीअडचणींना धावून येतील असा मी इथे विश्वास व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा आपण 23 तारखेला सर्वांनी एकत्र गुलाल खेळायला भेटूया एवढीच अपेक्षा इथे व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.